आई रडू नका ना, बाबाला फोन केला, बाबा येऊन राहिले. हम्म, झाले चालू नाटकं, याले फोन करा, त्याले फोन करा, त्याले फोन करा, तमाशा तमाशा नुसतं. मला काही तमाशा करायची सवय नाही आहे म्हटलं. मी चालली माझ्या खोलीत. आणि हे पा कान उघडून ऐकून घ्या म्हटलं, अलग पाहिजे मला, अलग राहायचं आहे मला, मला राहायचं नाही आहे बसारखान्यात. पाहिलं किती बोलून गेली, पाहिलं छाया, पाहिलं? हो ना आई, जाऊ दे, तुम्ही रडू नका ना, रडू नका तुम्ही, तुम्ही कमजोर नका पडू तिच्या पुढे, रडू नका तुम्ही.
काय झालं? हा काय लढणं पळणं, लवकर या लवकर या, काय चालू आहे?
या ना बाबा. आले का तुम्ही? बाबा बाबा तुमची सून मनातली किती बोलून राहिली मले, ना उधळत घेतलं मले तिनं, ना उधळत घेतलं, त्या शिवायची बरसात करून राहिली मायावर. हा विचारा या छायाले किती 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 बोलून राहिली मले, बापा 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 किती माई खाल्ली पेल्ली सगळं काढून बसली, अलग राहतो म्हणते, अलग हिस्सा वाटी पाहिजे म्हणते.
आधी ते र- बंद करतोय ते आसू, रडणं बंद करतोय पहिले, ती कधी पाहिजे रडत राहतो. काय झालं सांग आता, आता सांग मला पद्धतशीर काय झालं काय? छाया कशावरून भांडण झालं दोघी सासू नाहीचं?
काही नाही बाबा, ते तेजस्विनी आणि किशोर ते बाहेर गेले की नाही चिखलदऱ्याला फिरायले, तर तिनं थोडंसं ते कपडे घातले असे शॉर्ट, ते त्याच्यावर तिनं फोटो टाकले स्टेटसले, ते पाहिले प्रियंकानं, त्याच्यावरूनच ते आईले फळफळ फळफळ बोललीच, मला तुम्ही घालू देत नाही, असं नाही तसं नाही, त्याच्यावरून मग खूप बोलली आईले ती.
हम्म कुठं आहे ती प्रियंका?
बाबा ते तिच्या रूममध्ये आहे.
तू काही बोलू नको विद्या, समजलं ना? तू काहीच नको बोलू. त्या गोपालसोबत बोलतो मी, कसं मी बोललेलं बरोबर वाटणार नाही तिला. मी पडलो सासरा, काय तर मग सासरा ढमका आहे, सासरा बायच्या मधात बोलते, सासरा बोलला सासरा बोलला असं होऊन जाईल ते. तू काही बोलू नको, मी काही बोलत नाही, मी त्या गोपालला सांगतो, आपस त्याची बायको त्यांना बरोबर दाबाव. हं? समजलं ना? आता रडणं पडणं बंद कर, समजलं नाही? एवढं काही काही रडायला रडायसारखं काही झालं नाही काही. जाय बाई तू कर आराम दे, तेव्हा खोलीत जाऊन आराम कर, मी आलो आता, जाय तू.
हो बाबा. बाबा काही चहा पाणी आणू काय तुम्हाला?
नाही बाई नाही, काही पाहिजे नाही मला, काही लागलं म्हणजे तुला सांगतो मी.
ठीक आहे बाबा.
जरा सुधरा म्हटलं आता. हा सुनाई पुढे एवढी कमजोरी दाखवणं बरोबर नाही आहे. एकीनं हुब जिंकली की दुसरी फायदा घेत असते. हा ते बोलली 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 मला रडणं पण तिच्या पुढे काही गरजच नाही ना एवढा रडा पडायचं. ते नवऱ्याला सांगून दे काय काय बोलली काय काय नाही. आणि ते हिशावाटीचं पण ते हिशावाटीचं पाहू मग. अलग राहत अशी तर राहू दे अलग. माय म्हणणं आहे उदे थंडी उदे थंडी गार उदे चांगली समजीन तरी लाट्याचा भाव काय आहे तर. त्या नवऱ्याची एवढी काय कमाई आहे, काय काय कमाई आहे त्याची, कमाई काय आहे त्याची, एवढी ती उड्या मारू राहिली तर काय कमाई काय आहे त्याची, एवढी बोलू राहिली तिथं. हं? तर तिला जरा अलगच राहू दे, तिला जरा समजलं पाहिजे की काय आहे बाहेरची दुनिया, काय बाहेरचं जग काय आहे, तिला जरा अनुभव आला पाहिजे त्या गोष्टीचा. हा घरात राहून मास सुटला, सुख सुख भुगता येऊन नाही राहिलं. तिला तिला समजू दे, समजू दे जरा तिला, जरा कठोर मन कर तू आता, बस झालं तुझ्या मन असं हळवं ठेवणं, कठोर कर कठोर कर आता पण जरासं.
नाही हो पण बापा ते पोरीची जात आहे, पोर बुद्धी आहे तिची, पण आपण तर समजदार आहो, आपल्याला शोभत नाही ना असं. गोपालचे बाबा तुम्ही काय बोलून राहिले तुम्ही, तुमचा निर्णय चुकून राहिला बा.
माझा निर्णय आजपर्यंत चुकला नाही विद्या, तुला बोलणे खायचे असतील तर खाय मग तिच्या हातची. आता बोलली याच्या बाद डबल तुला बोलणं असते, तिला एकदा धडा शिकवाच लागेल. आई काय झालं आई?
ये बापा ये गोपाल ये ये बापा ये.
आई काय झालं व काय झालं? काहून अशी बसली खाली? हा काहून बसली खाली? वर बस ना. हे पाय जरा त्या बायकोला जरा समजून सांग. हा मी बोललो म्हणजे माझ्या तोंड दिशीन मग. काही बोलायची पद्धत असते की नाही रे? ती आईला भल कशी बोलली गड्या ती, किती बोलली ती बायको, हा किती बोलली प्रियंका, किती बोलली. आपण म्हणा जाऊ त्या गड्या सून आहे सून आहे सून आहे. हा वाटी पाहिजे, अलग राहायला पाहिजे. काय किशोरची बायको आणि किशोर फिरायला गेले बाहेर, खूप घुमायला गेले, घातले ना पूर्ण कपडे. आता घालतात तरी तरीचे कपडे घालतात पोरी आजकाल. घातले ती नवी, तिचे कपडे पाहून लगे इतके भांडणं करावं लागतात काय घरात? हं? तिचे कपडे पाहून हिनं हिच्याशी भांडण केलं हे बरोबर नाही आहे गोपाल. मी बोलत बरोबर दिसणार नाही, त्याची बायको त्यांना दाबाव असं वाटते मला. हं जितकं नवरा बोलू शकते की नाही बायकोला तितकं कोणीच नाही बोलू शकत. तू तू बोल तिला जरा समजून सांग, तिले समजून सांग. आणि तिची इच्छा असून अलग राहायची तर अलग राहिलं तरी काही आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे तुमचा. अलग राहा, माझं तर म्हणणं आहे आजच अलग राहून जा. बाबा पण बाबा मला काहीच माहित नाही ना याच्यातलं. हं? मला काहीच माहित नाही. ते संग मी बोलतो आणि मग सांगतो तुम्हाला काय कुठे आहे ती.
भाऊ काही जास्त बोलू नको बापा, अजून होतं का नव्हतं जिथे पित्र करसान तिच्या खोलीत आहे ती बापा, जरा पद्धतशीर बोल.
पाय तुम्ही काय करायचं पाय तुम्ही.
अरे बापा अरे बापा आरामशीर बोल रे बापा, काही जास्त नको लांबन लावू. जाऊ दे, बोलली तर बोलली, काय चित्राने पडले माझ्या अंगाले, बोलू दे बोलली तर.
अशी म्हणतो अशी म्हणतो दोन्हीकडून बोलतं काय? हा बोलली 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 आता छिद्रणी पडले माझ्या अंगाले. एक निर्णय ठेवताय तुम्ही कोणता? आता किशोरले फोन लावतो मी, त्याला म्हणतो पहिले घरी चालला ये. काय आहे हिडके धंदे काय आहे? हिडके धंदेच करायचे होते. हा कपडे घालून फोटो टाकायचे होते तर मग अलग ठेवून काही फायदा झाला तुम्हाला? गलती झाली आमची. हा इथंच बोलली तुझी पोरगी, तिला इथं बोलावून घेतो मी, इथं बोलावून घेतो मी तिले बी, तिला राहू देत नाही तिथं. हा लय वाया चाललं कडा घर, तिकडे ठेवलं तिले की चालला बा. त्याचे भाकरचा प्रश्न आहे तर ते का डोक्यावर बसते काय आपल्या? असे कपडे घालून फोटो टाकते, एकमेकीला चिमटे तोडून राहिले. अरे वा, आता फोन लावतो मी त्या किशोरले.
जाऊ द्या ना बापा, जाऊ द्या ना, काय लांबन लावून राहिले तुम्ही बी, जाऊ द्या बरं.
नाही नाही ते हमेशा हमेशा भांडणं पाहिजेच नाही, एकदा निर्णय घेतोच तुम्ही.
वा रे वा, लयच भेदभाव चालू आहे, लयच भेदभाव चालू आहे. अन गरीबाची आहे गरीबाची आहे, गेली कायले पहिले, केली कायले पहिले गरीबाची आहे तर माय माय बापा काय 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 सांगितलं नव्हतं का तुम्हाला गरीबाचा आहो आम्ही, कायले केली? हं? गरीबाची आहे, रंग दाखवते, असं दाखवते तसं दाखवते, म्हणजे मी माझ्या हकमध्ये बोलली तर गरीबाची आहे. यायच्या यायच्या अंजन पाणी प्यायला तर मग चांगली आहे. यायचं म्हणणं जसं आम्ही वागू तशी तू राय, असं कसं जमणार आहे? हं? मग तिला तसंच ठेवा ना मग, ते बी सुना या घरची, मी बी सुना या घरची, जशी ते राहीन तशी मी बी राहीन.
का वय काय बोलली हो तू माझ्या आईले? काय बोलली काय तू माझ्या आईले? हा
काय काय बोलली काय काय बोलली तुमच्या मायनं सांगितलं असेल ना तुम्हाला, मग तुम्ही त्याच्या बाद इकडे आले. हं, सगळं सांग झाले असेल ना कान भरून.
हे पाय जास्तीची बोलू नको तू. हा ते चप्पल काढीन पाहिले तोंडावर मारीन तुया, समजलं ना? अवकात मध्ये आहे तुया.
अरे बेवकूफ माणसा, जरा डोळे उघडून पाय ना जरा, पाय ना तुझ्या लहान भाऊ कसा बायकोच्या अंजून पाणी पिऊन राहिला, कसं बायकोच्या म्हटलं ऐकून राहिला, कसं बायकोचे लाड पुरे करून राहिला. हं? जरा पाय ना, तू ना मला ठेसूनच काढतो, चप्पल ठेसून चप्पल ठेसिंग करून राहिला मला, मारून टाक चप्पल, मार चप्पल मार. हं? तेवढंच राहिलं फक्त बाकी. आता काय बोलली मी असं गलत?
तर किशोरच्या बायकोनं म्हटलं लहान लहान कपडे घालून फोटो टाकले स्टेटसवर, पाहिले असेल ना तुम्ही बी, पाहिले असेल ना? हं, ते चालते तुम्हाला. आणि मी फक्त ड्रेस घातला होता तर किती तुमच्या मायनं माजन केलं होतं. खरं बोलली की मिरची लागते माणसाला, खरी बोलली ना मी, खरी बोलली ना, मग एवढी मिरची लागली तुमच्या माय बापाले. हां, त्यांना उड्या मारून राहिली. या घरात दबून राहिल्यापेक्षा मी अलग राहिलं राहायला पुरतो. मी आहे स्वाभिमानी ठसनी बाई, समजलं ना? तुम्ही तेवढं तर कमावता ना, दोघांचं पोट भरीन आपल्या. चालते मला अलग होऊन जाऊ आपण, मला अलग राहायचं आहे, नाही तर मला मग मायच्या घरी नेऊन द्या.
चल आताच्या आता बॅग भर, मी अलग निघत नाही माया मायबापाच्या इथून, समजलं का तुले? हो, अलग फलक राहत नाही मी. तुले मायबापाच्या घरी जायचं आहे, त्या माझ्या घरी जायचं आहे, तुले राहायले चालली जाय आणि परमनंट चालली जाय, याचं नाही वापर डबल.
असं चालली जा म्हणता, अशी कशी जाईल? लगन का झक मारायला गेलं होतं का तुम्ही मग? हा, चालली जा म्हणता, चालली जा म्हणता, तर लगन का झक मारायला गेलं होतं काय? नाही जात, इथंच राहीन, अलग राहीन, अलग या छातीवर मुंग देईन.
हे पाय, तुला अलग राहायचं ना, तू राय अलग, मला नाही राहायचं अलग, तू एकटी राय अलग. आता ते थुत्तर बंद कर, समजलं ना? याच्या बाद काय माया मायले बोलली ना तर मायापेक्षा वाईट कोणीच नशीन म्हटलं, हा समजलं ना? हा माई गिरायकी आहे तिकडे दुकानात, तुझ्या नांदी लागे आलो नाही पागल वानाची. अलग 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 करतं काय कमाई आहे अलग राहिली आपली? काय कमाई आहे आपली अलग राहिली? काय भागते आपलं अलग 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 मध्ये काय भागते व आपलं? इथे एका चांगलं भागून राहिलं, सगळं चांगलं राहून राहिलो. हाय त्याला आहे ना भावाला नोकरी माया, मग त्या नोकरीवाल्याची बायको तिच्या हिशोबानं राहते, शिकेल सवरेल आहे ते, तुझ्या अनटप्पू थोडी राहते, चांगला घरची आहे, शिकेल आहे, ते नवऱ्याला नोकरी बी आहे, ते हिशोबानं ते राहते, शहरात राहते. तू तुझ्या हिशोबानं राहते, तिच्या हिशोबानं राहते, तिची बराबरी कायले करतो हो तू जयताडी?
मी जैताडी, मी जैताडी, तुम्ही मला जैताडा म्हणून राहिली, मी जैताडी हो?
हायच तू जयताडी, जयताड्या वानाची अणटप्पी. हम्म धड बारावी होईल नाही तुझी पुरी, चालेल तिची बराबरी करेली.
वा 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 वा, तुम्हाला बायकोची काहीच कदर नाही आहे, काहीच कदर नाही बायकोची तुम्हाला, बायकोकडून तुम्ही काहीच बोलत ना.
अबे अकल्या वानाचे ते गोट्यासारखं डोक्याला डोकं लावायला पुरत नाही, गोटा आहे तो गोटा, भेज्या काही भेजात काहीच बटाटे भरल्यात नुसतं, काही अक्कल काही भरेल नाही आहे. ते अक्कल वाटून राहिलं तर त्यावेळेस कुठे गेली ती काय माहित बावल्या वानाची. चाललो मी, माझ्या दुकानात कोणीच नाही आहे, बाबा बी इकडे आहे, मी बी इकडे आहो, मर तिकडे जाऊन कुठे सायची म्हणतो कधी पाहिजे कटकट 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 करत राहते.
अरे बेअकल्या माणसा, अक्कलचा दुश्मन आहेस ना तू, तर अक्कल गिकल आहे की नाही? पाय ना जरा डोळे उघडून दुनियेत काय चालू आहे तर, अलग राहिला भिवून राहिला काय पादोड्या?
तेजस्विनी, ए तेजस्विनी, तेजू,
काय हो, आले का तुम्ही? थांबा पाणी आणते.
पाणी नाही पाहिजे मला. तू तुला तुला काही अक्कल गिक्कल आहे की नाही का? तुला म्हटलं होतं ना मी फोटो टाक फोटो टाकायचे नाही म्हणून स्टेटसला, कावर फोटो टाकले तू? हं? एवढ्या शॉर्ट ड्रेसवर फोटो काढले आणि टाकून दिले स्टेटसला.
काय झालं हो टाकले तर? काय प्रॉब्लेम झाला? कोणी काही बोललं का तुम्हाला?
बोललं का? अगं महाभारत सुरू आहे घरी, महाभारत. तुला माहित आहे बाबाचा फोन आला होता मला, आताच्या आता आपल्याला शेगावला बोलावलं म्हटलं. प्रियंका वहिनी खूप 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 जास्त त्रास देऊन राहिला, आईला खूप बोलला प्रियंका वहिनी, खूप मजन मजन करून राहिल्या त्या तुझ्या शॉर्ट ड्रेसमुळे. त्यांचं म्हणणं असं आहे की तुला कसं ड्रेस घालून देऊन राहिला शॉर्ट, त्यांना का बरं नाही घालू देत, समजलं का? तुला मी आधीच म्हटलं होतं, पण तुम्हा बायकांना नाही काय थोडंसं फोटो काढले की खूपच टाकायची घाई असते, काय माहीत काय आहे तर. तुम्हाला रिअल लाईफ जगताच नाही येत, जे पाहिलं ते व्हॉट्सअप स्टेटसला टाकत राहता तुम्ही, लहान लहान गोष्टी स्टेटसला, लहान लहान गोष्टी स्टेटसला. काय म्हटलं पहा बरं काय झालं.
तुला भांडण लागले म्हटलं घरात. वहिनीचं दाराचं भांडण सुरू आहे, आईचं आणि वहिनीचं भांडण झालं. वहिनी म्हणते मला वेगळं राहायचं आहे. एवढ्या ड्रेसवरून किती महाभारत झाला आता घरी.
अरे बापरे, एवढं झालं? माझे एक दोन तीन फोटो टाकले फक्त मी स्टेटसला, दोन तीन फोटो, ते पण क्रॉप करून टाकले होते, स्पेशल पर्सनल टाकले पण नव्हते. एवढं एवढं मला काय माहित की एवढं एवढं मोठं होईल त्याचं. त्यांनी एवढं मोठं केलं त्याचं, माझी काय चुकी आहे हो?
सर्व चुकी तुझी आहे तेजस्विनी. आता काय करू मी सांग, काय करू मी आता, काय उत्तर देऊ आता आई बाबाला? चल पटकन बॅग उचल आणि चल पटकन शेगावला.
बापरे, हो का? एवढं झालं का? अहो, स्वयंपाक रेडी आहे, जेवण तर करा.
तो स्वयंपाक घाल चुल्यात. एवढे भांडण सुरू आहे घरी, काय जेवण धकणार आहे का कोणाला? चल डब्यात भर सर्व आणि चल घेऊन चल तिकडे. तिकडे पाहू काय करायचं तर.
बापरे, माझी चुकी झाली, मी सर्वांना माफी मागते. खरंच सर्वांना सॉरी म्हणते मी. चला चला पटकन चला, मी सर्वांना सॉरी म्हणायला तयार आहे.
आता काय फायदा सॉरी म्हणून? तुला ऐकत नाही ना का तू? तुला म्हटलं ना मी टाकू नको फोटो म्हणून, पण तू ऐकलं का? नाही ऐकलं ना.
मला काय माहित एवढं मोठं होईल त्याचं. ठीक आहे बाबा, आता त्याच्यानंतर कधीच नाही टाकणार. खरंच नाही, काम बिघडते माझा, कधीच नाही टाकणार.
चल पटकन लवकर चल आता, बाबाचे खूप फोन येऊन राहिले मला.